गेली 100 वर्ष तीन पिढ्यांपासून 160 चौरस फुटांच्या खोलीमध्ये राहणाऱ्या वरळी बीडीडी चाळीतल्या रहिवाशांचे 500 चौरस फुटाच्या आलिशान 2 BHK घरामध्ये राहण्याचे स्वप्न अखेर सत्यात उतरलंय. पुनर्विकास प्रकल्पाद्वारे बीडीडी चाळीमधल्या तब्बल 9689 रहिवाशांचं पुनर्वसन होणार आहे. त्या रहिवाशांना आज चावी मिळाली आहे, तर डिसेंबरपर्यंत 3989 घरं पूर्ण होणार आहेत.
पिढ्यानपिढ्या 160 चौरस फुटाच्या घरात राहणाऱ्या बीडीडी चाळीच्या रहिवाशांना आज अखेर 500 चौरस फुटांच्या या घरात प्रवेश करण्याची संधी मिळालेली आहे. या ठिकाणी वरळी बीडीडी चाळीच्या पुनर्विकासाचा पहिला टप्पा आहे या पूर्ण झालेला आहे आणि आज त्यांना घरांच्या चाव्या आहेत त्या दिल्या जात आहेत. आपण बघतोय की प्रशस्त अशी घरं आपल्याला पाहायला मिळत आहेत. मुंबईतील विहंगमय असं समुद्राचं दृश्य त्यांना या घरातून पाहायला मिळणार आहे. 2 BHK असं हे घर त्यांना या ठिकाणी मिळत आहे. सुंदर असं हा विहंगमय असं दृश्य, उच्चभ्रू अशी इमारत, 40 मजली इमारत आहे आणि या इमारतीत या BDD चाळीच्या रहिवाशांना या ठिकाणी घरं ही दिली जात आहेत. आणि आज आपण हे बघतोय की 2 BHKचं असं हे घर, प्रशस्त असं घर या ठिकाणी BDD चाळीच्या या रहिवाशांना दिलं जात आहे. अत्यंत आनंदाचा असा हा दिवस या BDD चाळीच्या रहिवाशांसाठी आहे आणि पहिला टप्पा आज पार पडल्यानंतर 556 सदनी धारकांना आज चाव्या आहेत त्या दिल्या जात आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित शिगवणसह गिरीश कांबळे, Saam TV, Mumbai.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.